अपंग जनता दल ही एक सामाजिक संघटना असून या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अपंगांचे न्याय व हक्काचे कार्य जोमाने सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अपंगांचा विकास व पुनर्वसनासाठी कार्य करणारी एकमेव अपंगांची संघटना असून या संघटनेचे दरवर्षीप्रमाणे राज्य कार्यकारिणीची बैठक जळगाव जिल्हा येथे अपंग नेते शेख अनिस पत्रकार यांच्या अध्यक्षतेत संपन्न झाली. या बैठकीत सन 2024 ते 2025 बी अपंग जनता दल सामाजिक संघटनेची राज्य कार्यकारिणी खालीलप्रमाणे जाहीर करण्यात आली. महाराष्ट्र राज्य अध्यक्षपदी बाळासाहेब लांडे अहमदनगर, राज्य कार्याध्यक्षपदी जाकीर शेख औरंगाबाद, राज्य संपर्क प्रमुखपदी भाऊसाहेब दसपुते जालना, तर राज्य सचिवपदी कलीम शेख बुलढाणा, राज्य महासचिवपदी राजीक शाह अमरावती व राज्य उपाध्यक्षपदी अखिल शेख उस्मानाबाद, राज्य उपाध्यक्षपदी आनंद पाटील नंदुरबार, रमेश मोहिते पुणे, लक्ष्मण वाचे सोलापूर, भीमराव यादव लातूर, मुकुंद उदिरवाडे गडचिरोली, सालीम शेख नाशिक, कृष्णा राऊत पालघर, तर मुंबई अध्यक्षपदी शाकीर अन्सारी मुंबई यांची नियुक्ती करण्यात आली असून राज्य महिला अध्यक्षपदी रीना पाटील जळगाव, राज्य महिला कार्याध्यक्षपदी पुष्पा नाईक पालघर व राज्य महिला संपर्क प्रमुखपदी कुसुम सुकासे औरंगाबाद यांना महिला राज्य कार्यकारिणीत समाविष्ट करण्यात आले आहे. अशी माहिती अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शेख अनिस पत्रकार यांनी अधिकृत पत्रकाद्वारे दिली आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.